हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. आणि इकडं बघू शकता मी आज नाश्त्यामध्ये बनवत आहे रव्याचे आपे. म्हणजे सकाळी सकाळी नाश्त्याला काय बनवायचं खूप मोठं टेन्शन असतं की म्हणजे दररोज आपण एकसारखं बनवलं तर मुलं पण खायला नानू करतात आणि सगळ्यांना थोडंसं कंटाळ्यावानी वाटतं ना, तर थोडंसं अदलून बदलून काहीतरी रेसिपी बनवत राहते मी. तर कधी धपाटी बनते, कधी खिचडी बनते, कधी काही तर कधी काही. तर आज रव्याचे आपे बनत आहेत. आणि एक असतं ना यामध्ये, जसं आपण तांदूळ डाळीचे आपे किंवा इडली बनवतो तर त्याची प्रोसेसिंग एक दिवस अगोदर चालू असते, पण रव्याचे आपे ना झटपट बनतात. विचार केला की अर्ध्या तासामध्ये आपे रेडी आहेत. तर ताज्या नारळाची चटणी आणि आपे बनलेले आहेत. म्हणजे एक बॅच मी काढला आणि इकडे दीपकला खाण्यासाठी दिलेला आहे. टायमिंग सांगितलं तर सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि थंडी खूप जास्त आहे. आठ वाजले नऊ वाजले तरी पण थंडी जी आहे ना कमी होत नाही आहे. असं वाटतं की आता जी कवळं ऊन येत आहे ना सकाळी सकाळी, त्या उन्हाला जाऊन बसावं, पण तसं कधीच होत नाही. आपण हे सगळं मिस करतो, कारण आपली जास्तीत जास्त वेळ म्हणजे कुठं जाते तर ती किचनमध्ये जाते, कारण नाश्ता वगैरे परत स्वयंपाक हे ते खूप जास्त असतं, म्हणून सकाळी सकाळी ना वेळेची कमी जाणवते. तर इकडं बघू शकता दुसरा बॅच मी काढलेला आहे आणि एकदम मस्त असे आपे बनले आहेत, म्हणजे अजिबात पॅनला चिटकलेले नाही आहेत, बॅटर एकदम परफेक्ट बनलेला आहे. कशा प्रकारे बनवलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. तर इकडं आणखीन मी आपे बनत ठेवलेला आहे, म्हणजे जितकं बॅटर बनवलेले ना पूर्णपणे आपे बनवून घेणार आहे. आणि संग संग वरणाची पण तयारी इकडे होत आहे, म्हणजे जे दररोजचा स्वयंपाक आहे ते पण बनत आहे. आता बाबांचं पण आवरतच आहे. परत इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे दिनेश आणखीन उठलेला नाही आहे, कारण दिनेशची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे कालपासून. जसं आम्ही ताईच्या गावी गेलेलो होतो ना, वातावरण चेंज झालं, परत पाणी वगैरे इकडचं तिकडचं पिलं ना, त्यामुळेही त्याची तब्येत ठीक नाही, म्हणजे सर्दी खोकला हा त्रास झालेला आहे. तुम्ही विचारतही होता की ताई आता दिनेशची तब्येत कशी आहे, तर थोडंसं ठीक वाटत आहे त्याला, तरी पण आज दवाखान्यात पाठवणार आहे, कारण काढा वगैरे मी बनवून दिला, त्यानं थोडंसं तात्पुरतं ठीक वाटलं, पण नंतर परत आणखीन या वातावरणामुळे होत असेल, म्हणजे थंडी खूप आहे ना, थंडीमुळेही थोडंसं सर्दी खोकला हा त्रास होतच आहे. तर आज दवाखान्यात पाठवणार आहे. तर तुम्ही विचारती होता की ताई आता दिनेशची तब्येत कशी आहे, तर खरंच ताईनं खूप काळजीपूर्वक तुम्ही कमेंट करता, माझ्या एका एका शब्दाला ऐकता आणि त्याच्यावरती कमेंट करता, मला खरंच खूप छान वाटतं. तर असे सुंदर सुंदर कमेंट करत राहा. video आवडत असले तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज दुपारी माझे video येत असतात. तर इकडं मी आता वरणाला तडका देत आहे आणि संग संग आपी मी बनवूनच घेतलेले आहेत. आता शेवटचा बॅच राहिलेला आहे.
तर इकडं खालीच ठेवलेलं आहे मी आपे पॅन आणि यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि सगळ्या वाटीमध्ये हे बॅटर फिल्ड केलेलं आहे, पण पूर्ण वाट्या भरलेल्या नव्हत्या, म्हणजे दोन वाट्या शिल्लक राहिल्या कारण बॅटर संपलेलं होतं. कारण आता इथं सगळेच आपे मी बनवून घेतलेले आहेत. म्हणजे आता दीपकचा तरी नाश्ता झालेला आहे, फक्त दिनेश बाबा आणि टिफिन भरून द्यायचं राहिलेलं आहे. तर आता सगळ्यांसाठी देऊया. तर इकडं मी वरणाला पण तडका दिलेला आहे. जे शेवटचा बॅच होता ते ती इकडच्या बर्नरवर मी ठेवलेला आहे, ते पण मी पलटून घेत आहे. म्हणजे एका साईडला दोन ते तीन मिनिटे छान सेकलेले आहेत आणि अजिबात चिटकलेले बघू शकता. पलटून मी परत एक दोन ते तीन मिनिट ठेवलेलं आहे आणि आपे मेकर चारी बाजूला फिरवत राहायचं, म्हणजे पूर्ण आपे व्यवस्थित सेकले जातात. नाहीतर काय होतं ना, आतमधलेच तीन आपे व्यवस्थित सेकतात आणि नंतर करपायला लागतात आणि साईडचे कच्चे राहतात, असं पण होतं. तिकडं आमचा थोडा युद्ध सुरू होतं <laughs> म्हणजे दीपकनं आपे मेकर घेतलं, मी त्याच्यावरचं झाकण घेतलं, सुरू होतं. तर चलत असतं अधूनमधून मस्ती मजा की आमचं सुरू असतं. तर इकडं दूध पण मी गरम करायला ठेवलेलं आहे, वरणाला पण उकळी आलेली आहे. तर सगळं उचलून मी खाली ठेवते, म्हणजे किचनवरती खूप जास्त पसारा वाटतो ना, म्हणजे ही स्वयंपाक बनतो सगळा उचलून मी खाली ठेवत आहे. आणि खिडकीतून छान असं ऊन आलेलं आहे, आतमध्ये छान वाटतं कवळं कवळं ऊन. तर जोपर्यंत आपे वगैरे बनवत होते तोपर्यंत बाबांचं पण आवरलेलं आहे. तर आता इकडं बनत आहे ज्वारीच्या भाकरी. तर लोखंडी तवा मी गॅसवरती ठेवलेला आहे. हा तवा गरम व्हायला थोडासा वेळ जास्त लागतो कारण खूप जाड आहे आणि एक वेळा गरम झालं की मग कुठेही प्रोसेसिंग थांबणार नाही. भाकरी एकदम मस्त अशा शेकल्या जातात. आणि ज्वारीच्या भाकरी मी खालीच बनवते, किचन काउंटर डायरेक्ट. तुम्ही म्हणतही असता की ताई परातीत बनव ना, तर परातीत मला जमतच नाही आहे. गावाकडे कसं ना काटवट होती, म्हणजे लाकडी काटवट होती, चुलीवर स्वयंपाक बनायचा तेव्हा आणि लाकडी काटवटीवरती मी बनवायचे. पण म्हणजे आता चूल पण नाही आणि लाकडी काटवट पण नाही आणि परातीत मला जमत नाही आहे, त्यामुळे मी डायरेक्ट किचन काउंटरच भाकरी बनवत असते. तर लोखंडी तवा छान गरम झालेला आहे. ज्वारीचं पीठ मी चाळून घेतलं, छान मळून घेतलेलं आहे आणि जशी पाहिजे तशी पातळ भाकर थापून घेतली. म्हणजे बाबांना थोडीशी जाडच भाकर मी बनवत असते. तर इकडे भाकर टाकली, पाणी फिरवून घेतलेलं आहे आणि भाकर पलटल्यानंतर एका साईडला व्यवस्थित सेकून घ्यायची आणि मगच पलटायचं आहे. तर एकदम मस्त अशी भाकर बनून तयार होते, छान फुलते पण आणि मऊ पण राहते. नाहीतर आपण सतत आलट पलट करत राहिलो ना, काय होतं, भाकर व्यवस्थित सेकणार नाही, एकदम कडक होते आणि बाबांना तरी ते खाता येणार नाही आहे कारण दाताचा प्रॉब्लेम. तर छान अशी मऊ भाकरच बाबांना लागते. तर इकडं सगळ्याच भाकरी मी बनवून घेते अशाच प्रकारे. आणि जी बाकीची कामं आहेत ते तरी खूप जास्त आहेत आणि जेव्हा असा नाश्ता बनतो ना जसं आपे वगैरे, तर खूप जास्त भांडे होतात. तसंच झालेलं आहे, इकडं बघू शकता टोपलं गच्च भरलेलं आहे आणि दिनेश आणखीन उठलेला नाही. दीपक केव्हापासून त्याला उठवत आहे आणि जो पांघरण होतं ना त्याचं तेच घेऊन आलेलं आहे. इकडं मला तेच सांगत आहे, मम्मी मी हेच घेऊन आलो. दिनेश उठतच नाही आहे, आणखीन दुसरं पांघरून घेऊन झोपलेलं आहे. म्हणजे लेट खूप झालेला आहे आणि या दोघांची मस्ती दिवसभर सुरू असते. तर दिनेश झोपलेला आहे ना, त्यामुळे दीपकला अजिबात करमत नाही. केव्हापासून त्याला उठवत आहे, काहीतरी म्हणत आहे, पाण्याचा ग्लास घेऊन जात आहे आणि त्याच्या अंगावरती ओतत आहे, तरी पण दिनेश काही उठत नाही कारण तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळे तो उठत नाही, नाहीतरी दररोज उठून एक वेळा यांचं भांडण पण झालं असतं, पण आणखीन तो उठलेलाच नाही. त्यामुळेच दीपकला करमत नाही. म्हणजे भावाभावांचं असंच असतं ना, हसी मजाक मस्ती सुरूच असते त्यांची दिवसभर. किती वेळा ते दिवसातनं भांडतात आणि किती वेळा ते भांडणं मिटवून आणखीन परत हसी मजाक करायला सुरू करतात. असंच असतं भावांचं खरं प्रेम. तर इकडं भाकरी बनत आहेत आणि संग संग भातही गरम करायचा आहे. तर दीपकला म्हणलं तू ही तयारी कर, म्हणजे दिनेशला उठवण्यापेक्षा तर बरं आहे की काहीतरी माझी मदत कर. तसं तरी सकाळपासून मदत करतच आहे माझी, तरी पण आता भात गरम करायचा होता आणि लेट होत होतं. तर म्हणलं थोडंसं मला कांदा टोमॅटो सगळं चिरून दे. तर सगळं चिरून दिलेलं आहे. कढई ठेवलेली आहे इकडच्या बर्नरवर. दोन ते तीन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं कांदा टोमॅटो हे सगळं टाकलं, सुके मसाले टाकले. तोपर्यंत भात पण इकडं दीपकनं फोडून घेतलेला आहे, म्हणजे मोकळा करून घेतला आणि भाताला तडका देत आहे. तर इकडं दीपक भात गरम करत आहे, तोपर्यंत मी भाकरी बनवून घेतल्या आणि तोपर्यंत आमचे छोटे राजकुमार उठलेले आहेत फायनली. केव्हापासनं दीपक उठवत आहे, उठत नव्हता, हाता उठलेला आहे. तर म्हणलं तोंड धुव, आंघोळ कर आणि जेवण कर आणि अगोदर दवाखान्यात जाऊ नये. म्हणजे रात्री ठीक वाटत होतं दिनेशला, परत आता तब्येत खूपच बिघडलेली आहे. तरी पण दवाखान्यात जायला नगं म्हणत आहे, कारण गेल्यानंतर इंजेक्शन देणारच देणार, त्यामुळे ना दवाखान्यात जायला मात्र नको वाटतं आम्हाला. हे आमची सगळ्यात मोठी कमजोरी आहे. दवाखान्याला जायचं म्हणले की ठीक होतो, कारण कसंही असो, ताप असो, सर्दी खोकला काही असो, ते झटकापट बरा होतो. कारण दवाखान्याचं नाव काढलं कीच आमचं दुखणं जे आहे ना ते गायब होतं, माझं पण आणि दिनेशचं पण. तर इकडं सगळ्याच भाकरी मी बनवून घेतल्या आणि किचन काउंट स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि आता भांडे वगैरे ही तर कामं खूप जास्त आहेत, तर म्हटलं अगोदर देवपूजा करून घेऊया. बाबांचंही जेवण झालेलं आहे, सगळ्यांचं आवरलेलं आहे. एक वेळचं खाणं पिणं झालं ना मग मी थोडंसं निश्चिंत सगळी कामं आवरायला. म्हणजे देवपूजा आहे, भांडे आहेत, कपडे आहेत आणि यांचे कपडे वगैरे हातानं मला धुवायचे आहेत. म्हणजे आजकाल यांचे कपडे मी मशीनला लावत नाही आहे, कारण त्याला ग्रीस ऑइल हे सगळं लागलेलं असतं ना, त्यामुळे ना ते दुसऱ्या कपड्याला लागत आहे मशीनमध्ये घातल्यानंतर. म्हणून मी आजकाल यांचे कपडे हातानंच धुवत आहे. आणि इकडे दिनेशला दिलेलं आहे आपे आणि चटणी. तर जेवण म्हणजे नाश्ता करत आहे, जेवण काही नाही, पण जेवणाची टायमिंग झालेली, लेट खूप झालेलं आहे दिनेशला उठायला. तर आता नाश्ता करत आहे आणि दीपक जात आहे गॅरेजला. आणि माझी बाहेरची थोडीफार कामं राहिलेली आहेत, म्हणजे पहाटेच्या वेळेतच अंगणाची साफसफाई होते, पण तेव्हा दिसत नाही आहे ना, त्यामुळे मी रांगोळी काढत नाही. आणि डब्यातली रांगोळी पण संपलेली होती, ती पण काढायची होती, त्यामुळेही मी म्हटलं असू दे, म्हटलं नंतर निवांत आपण रांगोळी काढूया बाहेर. आणि खूपच लेट झालं या नादामध्ये, म्हणजे दहा तरी वाजलेले आहेत आता. तर असो आता काय करणार, तर ही कामं अगोदर करायची होती ती मी करून घेतली आणि या कामाला लेट झालेला आहे. आणि जास्त लेट झाला तरी पण रांगोळी वगैरे काढायला ठीक वाटत नाही आहे, पण आज खरंच खूप लेट झालेला होता मला. आणि जे सकाळी मी अंगण वगैरे धुवलेलं होतं ना, पूर्ण हडकून गेलेलं होतं पाणी, तर परत इकडे पाणी टाकलं, अंगण आणखीन एक वेळा धुवून घेतलेलं आहे आणि रांगोळी काढत आहे. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे आणि आपलं घर साईडला आहे ना, त्यामुळे खरंच छान वाटतं इथं, म्हणजे असं कवळं कवळं ऊन येतं, हे खुल्लं वातावरण आणि हिरवळ खूप छान वाटतं. तर रांगोळी काढून झालेली आहे, गेट पण वडलेला आहे.
आणि आता आलेले आतमध्ये आणि विचार केला की अगोदर भांडी क्लीन करून घेऊया. जास्त वेळ ठेवलं तर काय होतं, हाडकतात आणि तिथं अर्धा तास लागण्याऐवजी एक तास लागतो. तर म्हटलं संग संग भांडे क्लीन करून घेऊया. तर खूप सारे भांडे झालेत, बघू शकता इथं भांड्याचा ढिगारा लागलेला आहे. तर अगोदर सगळे भांडे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि लिक्विड घेतलं आणि सगळे भांडे मी घासून घेते अगोदर आणि धुवून घेते आणि मगच निवांत देवपूजा करणार आहे. आज खरंच खूप लेट झालेलं आहे मला पूजा करायला. आणि तुम्ही म्हणत होता ताई माझ्यासाठी पपई ठेवून मी येणार आहे, तर कधी येणार आहात ताई? मी वेट करत आहे तुमचा, <laughs> लवकर या. म्हणजे अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुमचे कमेंट आलेले आहे की ताई मला पण आल्यानंतर पपई पाहिजे खाण्यासाठी. तर झाड भरून पपया आहेत ताई, आल्यानंतरच ताज्या ताज्या पपया तोडून तुम्हाला खायला देईन, तर लवकर या. तर इकडे सगळेच भांडे मी घासून घेत आहे आणि दिनेश आज गॅरेजला जायचं नाही आहे, त्याला म्हणत आहे मम्मी आता मला जावंच वाटत नाही आहे. तर म्हणजे ठीक आहे निवांत बस, कुठेही जाऊ नको, पण दवाखान्यात तर जाऊ नये. पण नाही, दवाखान्यात जायचं नाही म्हणत आहे. ठीक आहे, माझी तब्येत आता बरी झालेली आहे, तरी पण दीपकला मी टॅबलेट आणायला लावलेले आहेत. तर इकडे सगळेच भांडे मी घासून घेतलेले आहेत, धुवून घेते आणि किचन काउंट स्वच्छ करून घेते. किचन जितकी स्वच्छ आहे तितकं ठीक वाटतं, नाहीतर किचनमध्ये जास्त पसारा भांडी कुंडे ना बघितलं ना मूड ऑफ होतो. म्हणजे घरामध्ये सर्वात महत्त्वाची ही किचन असते. म्हणजे तीन वस्तू तरी खूप महत्त्वाच्या, एक तर किचन आहे, दुसरं आहे बाथरूम, बेडरूम. या तीन वस्तू स्वच्छ आहे तर पूर्ण घर आपलं स्वच्छ आहे. तर इकडं आता सगळे किचन वगैरे क्लीन करून मी आता देवपूजा करत आहे. टायमिंग सांगेन तर आता सकाळचे साडे दहा अकरा वाजलेले आहेत. आज खरंच खूप लेट झालेलं आहे, म्हणजे आपे वगैरे बनवलेला त्यामध्येच थोडासा मला लेट झालेला आहे. म्हणजे तुम्हाला मी फक्त दहा ते पंधरा मिनटामध्ये पूर्ण video दाखवत असते, पण खूप लेट होतो एक एक कामं आवरायला. आणि एकतर थंडी आहे ना, थंडीमुळेही खूप लेट होत आहे आजकाल कामाला. म्हणजे दिवस छोटा झालेला आहे, रात्र मोठी झालेली आहे, कसा वेळ जातो अजिबात समजत नाही या थंडीमुळे. तर असं ताईंनो इकडं देवं सगळे उचलून मी किचन काउंटरवर ठेवलेले आहे. देवांना स्नान घातलं, म्हणजे अगोदर मी पाणी भरून घेतलेलं आहे, देवांना स्नान घातलं, देवपाट्यावर विराजमान केलेलं आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलं, फुलं वाहिलेली आहेत, दीप प्रज्वलित केला, धूप लावलेली आहे, रांगोळी काढून घेतली. तर रोजची देवपूजा झालेली आहे. आता घंटा वाजून घेतला, देवापुढे साखर ठेवलेली आहे आणि देवाचे मनोभावे दर्शन करून घेतले. तुळशीपूजन, उमरापूजन झालेलं आहे. तर ही कामं मी आवरतच होते, तितक्यात भाऊ आलेला आहे माझा. म्हणजे याला कुकर आणि मिक्सर घ्यायचा आहे. म्हणजे म्हणत होता की घरातलं मिक्सर पण खराब झालेला आहे आणि कुकर पण चालत नाही, व्यवस्थित शिटी वगैरे होत नाही आहे, म्हणून नवीनच घेण्यासाठी आलेला आहे. तर कुकर आम्ही आणलेलं होतं कॅन्टीनहून, तर म्हटलं नवीन आणण्यापेक्षा तरी बरं आहे की हेच घे, म्हणजे छान क्वालिटीचं असतं हे. तर हे कुकर मी घेतलं. आता मिक्सर आणण्यासाठी दिनेश आणि भैया दोघंजणी जात आहेत मामा भाचे, म्हणजे नवीनच मिक्सर आणायचं आहे. जे अगोदरचं आहे ना ते रिपेअर पण केलं तरी पण चालत नाही असं म्हणत आहे, आणि आईला पण तितकं व्यवस्थित जमत नाही आहे ते. तर ठीक आहे म्हणलं आता दोन तीन दिवसामध्ये भैया पण पुण्याला जाणार आहे, परत आईला घरची कामं, परत ते वाटणं कुटणं काही होणार नाही, मिक्सर आहे ठीक आहे, म्हणून नवीन मिक्सर घेण्यासाठीच तो आलेला आहे आज. तर कुकर इकडं बघत आहे लावून वगैरे, म्हणजे आईला जमतं की नाही ते पण बघत आहे. म्हणजे एक वेळा समजावून सांगितलं की नंतर तिला लावायला जमतं.
म्हणजे आईला ना सवय नाही, अगोदर सोनल होती सगळं तीच करायची, म्हणजे कुकर लावणं, मिक्सर वगैरे चालवणं हे आईला कधी जमलेलंच नाही, म्हणजे कधी केलीच नाही ना, त्यामुळे जमत नव्हतं. पण आता सगळं आईवरती आलेलं आहे, कारण घरी कोणीच नाही. आता सोनलचं लग्न झालेलं आहे, भैया येत असतो अधूनमधून, परत पुन्हा बेंगळूर याचं तरी अर्जारा सुरूच असतात, त्यामुळे ना जेही करायचं आहे ते आईला करायचं आहे आणि सगळं समजावून सांगावं लागतं. एक वेळा सवय झाली ना सगळं येतं, सगळं जमतं. तर इकडं जात आहे ते मिक्सर आणण्यासाठी. आता बघूया कसं मिक्सर आणलेलं आहे. तर इकडं बघू शकता छान क्वालिटीचं मिक्सर आणलेलं आहे. म्हणजे दिनेशच्या पप्पांच्या मित्राचंच दुकान आहे हे, म्हणजे भांड्याचं, तिथूनच हे मिक्सर आणलेलं आहे. दोन वर्षाची वॉरंटी दिलेली आहे आणि क्वालिटी पण खूपच छान आहे मिक्सरची, तेच बघत होते. तर भैया म्हणत आहे आता परत जातो, म्हणजे येऊन लेट झालेले आहे. तर म्हणजे जेवण करा, दिनेश पण आणखीन जेवण केलेलं नाही, दोघंजणी जेवण करा आणि मग तो जा. तर आल्यानंतर छान वाटतं, म्हणजे मामा भाच्यांची मस्ती सुरू असते इकडं. आणि क्यूब वगैरे नवीन आणलेले आहे तिने, असे क्यूब किती आणून ठेवले, म्हणजे शिकायचं आहे शिकायचं आहे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचेच घेऊन येतो. कधी चौक आणतो, कधी राऊंडच आणतो, कधी कसं कधी कसं ते आणत असतो, कारण त्याला शिकायचं असतं. आणि अगदी पाच मिनटामध्ये ती क्यूबचे सगळे कलर जोडतो, म्हणजे अगदी पाच मिनटामध्ये, आणि वेगवेगळ्या प्रकारचे क्यूब घेऊन येत असतो. आणि आज पण एक राऊंड शेपचंच घेऊन आलेलं आहे, वेगळंच आहे ते. तर असं इकडं कपडे मी मशीनला लावलेले होते, ते पण धुवून झालेले आहेत. म्हणजे भैया आल्यानंतर थोडा वेळ मी बोलत बसले, मिक्सरवर वगैरे बघितलं खोलून कसं आणलेलं आहे काय नाही. आणि दोन वर्षाची वॉरंटी पण आहे, दोन वर्षात काही झालं तर आपण परतही देऊ शकतो. छान क्वालिटी पण छान आहे. तर आता कपडे उन्हाला टाकते आणि भैयाला आणि दिनेशला दोघांनाही जेवायला वाढते आणि टिफिन पण भरून द्यायचा आहे. दीपक गेलेला आहे पप्पाकडे, म्हणजे गॅरेजला गेलेला आहे, आणखीन आलेला नाही आहे. तर दीपक आल्यानंतर तो पण जेवण करेल आणि टिफिन भरून घेऊन जाईल. बाबा पण आणखीन आलेले नाही. तर दिवसभर हीच कामं माझी चालत असतात, कपडे भांडे, सगळ्यांना जेवायला वाढायचं, स्वयंपाक करायचं, यामध्येच वेळ जात आहे. तर आजकाल तरी असं चाललेलं आहे, म्हणजे हिवाळा जसा सुरू झाला ना यामध्येच माझा वेळ जातो, दुसरी कुठली एक्स्ट्रा कामं तर होतच नाही आहेत. आणि मला वाटतं सगळ्या ताईंची पण अशीच अवस्था असेल, कारण आता दिवस छोटा झालेला त्यामुळे असं होत आहे. तर असं इकडं ब कपडे वगैरे सगळे उन्हाला टाकून आलेले आहे मी आणि या दोघांना जेवायला वाढलेलं आहे. तर जेवण करत आहे तिकडं. आणि टावेला वगैरे जे सकाळी टाकलेले होते उन्हाला ते सगळे हाडकलेले, तर सगळे मी घडी घालून ठेवलेलं आहे. तर असो ताईंनो, हाच होता आजचा video. video चांगला वाटला असेल तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझी video कशी वाटतात. तर भैया पण आता परत जात आहे, दिनेश बसलेला आहे ते निवांत आता क्यूब घेऊन <laughs> उन्हाचा एन्जॉय घेत.